पॅटर्न्स म्हणजे सवयी. आणि आपण नेहमी वाचतो की आपण माणूस सवयीचा गुलाम आहे. म्हणजे सवयी म्हणजे फक्त ह्याच नाहीत की सकाळी पाचला उठायचं. सवयी म्हणजे एका पर्टिक्युलर वेळी चिंता वाटणं, अँझायटी. सवयी म्हणजे एका पर्टिक्युलर वेळी भीती वाटणं. तर हे इंटरनल न्यूरोलॉजिकल पॅटर्न्स असतात जे आपले जडणघडण झालेली असते आपल्या ब्रेनची. इथे काहीतरी बदलायला पाहिजे, हे असं करून नाही चालणार, सेम कॅरी फॉरवर्ड. आपण विचार करतो भावना नाही, त्याला बाजूला सारूया, लॉजिकली विचार करूया, पण ॲक्च्युली सबकॉन्शियस माइंड हे भावनेवर आधारित आहे आणि त्याला जर मुळातनं काढायचं असेल तर त्याच्या रिलेटेड भावनेला बदलावं लागतं, तेव्हा ही भावना बदलते. तसा बोलायला गेल्यानंतर खूप कॉम्प्लिकेटेड आणि खूपच आत जाणारा सब्जेक्ट आहे, खूप सखोल सब्जेक्ट आहे, पण ह्याचं सोपं उत्तर आहे कला. संगीत आहे, नृत्य आहे, चित्र आहे, ह्या सगळ्या कलांमधून आपण सबकॉन्शियस लेव्हलवर एकदम आरामात पोचू शकत असतो आणि तिथून मग हे न्यूरोलॉजिकली मॅप चेंजिंग जे असतं ते होतं.
ये रात ही.